आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गंगापूर गावातील शिवाजीनगर शिवतीर्थ कॉलनी येथे झाड अंगावर पडल्याने मोटरसायकल चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना दिनांक 26 जून रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार तुषार रघुनाथ पवार, वय 40, राहणार गंगा माळुंगी, सुभाषनगर, राजवाडा हे त्यांच्या मोटरसायकलवरून कामावरून घरी जात असताना शिवाजीनगर येथील शिवतीर्थ कॉलनी येथे अचानक त्यांच्या अंगावर मोठे झाड कोसळले. त्यांच्या डोक्याला, छातीला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन झाड बाजूला केले. या घटनेने परिसरात व नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. वाहतुकीला अडचण निर्माण होणाऱ्या झाडाची तसेच रस्त्यावरील पुरातन महापालिकेने काढून घ्यावे, अशी मागणी युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन केली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर सातपूर या ठिकाणी गंगामाळुंगीचा राहणारा युवक तुषार रघुनाथ पवार याचं झाड पडून अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. मी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन तर गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाडं जुने झालेले आहे, गुलमोहरची झाडं असतील, अनेक प्रकारची झाडं असतील, त्याची झाडं ठिसूळ झाले आहेत, दिसताना अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु झाडं कधी कोसळतात. बघितलं असं आता मान्सून सुरू झालेला आहे, तर मी महापालिकेचे आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेन, मागे सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथील पोपटराव सोनवणे यांच्या रिक्षावरती सुद्धा ITI signal इथे झाड पडलं होतं, त्यांचा पण जागेवरती मृत्यू झाला होता. परंतु उद्यान विभागाने आणि नाशिक महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले, जे ठिसूळ झाले, त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे. आणि जे काही वृक्षप्रेमी असेल, तुम्हाला झाडं लावायची असतील तर तुम्ही अनेक ओपन स्पेस या ठिकाणी झाडं लावा, परंतु जेव्हा उच्च न्यायालय कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल प्रशासनाला, तर त्या ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही. तुम्ही बघितलं असेल जी आज ते तुषारच्या भोवती जी घटना घडली आहे, त्याचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून नाशिक शहरातले असे जे काही झाडं जे खराब अवस्थेत असतील ते काढून घेण्यासाठी विनंती करतो. यापुढे आपण अशी कुठली कारवाई केली नाही तर आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू, असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.